अहमदनगर तालुक्यातील बेचाळीस गावांना पाणीपुरवठा करणारी बुऱ्हाणनगर पाणीपुरवठा योजना अठरा जूनपासून बंद आहे. आषाढीची वारी सुरू असताना वारकऱ्यांना पिण्यासाठी पाणी नाही अशी स्थिती आहे. प्रशासनाच्या निष्क्रिय कारभारामुळे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हाप्रमुख संदेश कार्ले आणि पंचायत समितीचे माजी सभापती रामदास भोर यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारात ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. सध्या आषाढी वारी असल्याने अहमदनगर तालुक्यात जवळपास साठ ते सत्तर हजार वारकरी मुक्कामाला असतात. तसेच अनेक जण रस्त्यानं जात आहेत. वारीसाठी जाणाऱ्यांना जेवण नाही तर कमीत कमी पिण्याचे पाणी देणे आवश्यक आहे. मात्र अनेक गावांना पाणी पुरवठा होत नसल्यानं अनेक गावात पाणी टंचाई आहे. गुरुवारी रात्री साकत दहिगाव येथे संत निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी मुक्कामाला होती. त्यांना पिण्याचे पाणीही मिळाले नाही. त्यामुळे वारकऱ्यांचे हाल झाले. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे पाणी पुरवठा होत नसल्याचं संदेश कार्ले यांनी सांगितलं. या गावामध्ये क्षारयुक्त पाणी असल्यानं त्यांचा वापर करता येत नाही. प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा निषेध गावकऱ्यांनी केला आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. जोपर्यंत पाणी पुरवठा सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही असे आंदोलनकर्त्यांनी जाहीर केले. आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून बुऱ्हाणनगर पाणी योजनेची ही समस्या सोडविण्यासाठी पाठपुरावा करत आहोत. मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही म्हणून नाईलाजानं आंदोलन करावे लागले असे संदेश कार्ले यांनी सांगितले. आषाढी कार्तिकीची वारी आता सुरू आहे. या काळात पाणी पुरवठ्याचे योग्य नियोजन करणे अपेक्षित होते. मात्र इथल्या प्रशासनाला त्याचे काही देणे घेणे नाही. किमान वारकऱ्यांना पाणी तरी दिले पाहिजे, ते प्रशासनाच्या वेळकाढूपणामुळे देता आले नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आंदोलनाचा पावित्र्य घेतलाय.
बुऱ्हाणनगर प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचे नगर तालुक्यातील बेचाळीस गावांना पाणी पुरवठा होतो. मागच्या तीन तारखेला आणि अठरा तारखेला पाणी पुरवठा झाला, त्याच्यानंतर अद्यापर्यंत पाणी पुरवठा झाला नाही. वारकरी मोठ्या प्रमाणावर सुमारे साठ ते सत्तर हजार लोक काल निवृत्ती महाराजांच्या दिंडीतील मुक्कामाला होते. दारात आलेल्या माणसाला अन्न नाही तर पाणी तरी द्यावं अशी हिंदू धर्म संस्कृतीमधील एक पवित्र कार्य समजलं जातं, परंतु पाणी न सुटल्यामुळं लोकांना दारात आलेल्या वारकऱ्यांना पाणीसुद्धा देता येत नाही. ही भयावह परिस्थिती या नगर तालुक्यामध्ये निर्माण झाली आणि त्याकरता पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. प्रशासनाने जर ताबडतोब ही पाणी पुरवठा योजना आता सुरळीत केली नाही तर तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हे आंदोलन मागे घेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.